अक्कलकोट रोड MIDC Mahesh फॅक्टरीच्या पाठीमागे पावसाच्या पाण्यात आढळला वृद्धाचा मृतदेह. काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या दमदार पावसामुळे अक्कलकोट रोड MIDC Mahesh प्लास्टिकच्या पाठीमागील बाजूस पावसामुळे भरलेल्या पाण्यात अनोळखी वृद्धाचा मृतदेह आढळून आल्याचे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती तेथील रहिवाशांनी तात्काळ MIDC police ठाण्यात कळवून दिली. मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं आहे. याबाबत येथील रहिवासी काय म्हणाले ते पहा.
मी गणेश शंकर बुधारम, महेश प्लास्टिकचे मालक. आमच्या पाठीमागेच्या महेश प्लास्टिक ते LDच्या कारखान्याच्या मागच्या बोळामध्ये थोडं जरी पाऊस आला तर तिथं गुडघाभर पाणी साचलेलं असतं आहे. आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढं आला तर त्याला ते माणूस आत पाण्यामध्ये तरंगताना दिसला. त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले. बघितलं, आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले, ते माणसाला काढून घेतलं. त्यांचं नाव मुस्लिम समाजाचं आहे. त्याचं नाव अब्दुल लाडसाहेब आळंद असून त्याच्याकडे इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्याकडनं. तर आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि महानगरपालिकेला आणि आमदार प्रणिती शिंदेना ताईंना पण निवेदन दिलेलं होतं. ताई येऊन बघितलेले, त्यांचे PA येऊन सगळं सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी. परंतु अद्याप तिथं ते रोड मंजुरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे. आणि
जय हिंद. ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक, यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननोन गिरा इधर बोल के. यहाँ पर जो देख रहे हैं आप, यहाँ पानी तकरीबन गुडघे उतना पानी है. अभी निकाला मैयत में ही, तो वो अननोन व्यक्ति का ये मिला है, ID card मिला है, इलेक्शन कार्ड मिला है. अकबर
लाडसाहेब.
लाल साहेब आनंद बोल के नाम है उनका, वही 70-75 के करीब है.
आळंद.
और इस तरह ऐसे अभी पानी है, बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है, आयुक्त मैडम से भी कि इस तरह और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते कोई बच्चे स्कूल के, अभी स्कूल चालू हैं, बरसात का है, बच्चे हो या बूढ़े हो, अगर ऐसा होते रहा तो बहुत बड़ी आपत्ति आ जाएंगी हमारे सोलापुर में.
नमस्कार, मी डॉक्टर कपिल एल्दी, राहणार MIDC इथे. आमच्या समोरचा जो रस्ता आहे, आता मागचा इकडचा रोजचा येण्याजाण्याचा रस्ता आहे आमचा, तो इवन उन्हाळ्यात पण ड्रेनेजचे पाणी भरून पूर्ण तुंबलेला असतो. जाणं येणं आमचं अवघड झालं आहे. आम्ही खूप वेळा तक्रारी करून, म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली, आयुक्तांना तक्रार दिली आहे, नगरसेवकांना तक्रार केली आहे, पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे. आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी, अजून किती लोक मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही. लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात. आता आम्ही तक्रार करायचं कोणाकडं? आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण रस्ता हाच आहे. आम्ही फिरून पूर्ण 2 किलोमीटर जातो लांबून इथून. आता ह्याचं काय करायचं? आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे, तो पण पाण्याने तुंबलेलाच असतो आणि त्यामध्ये दगडं मोठमोठे आहेत. चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा. आता एक जर बिचार माणूस गेला 75 वर्षाचा, रोज काम करून खाणार माणूस आहे, असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक?